त्यांच्या शुभ हस्ते आपण हे श्रीफळ या ठिकाणी वाढवतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचंय आपल्या.
महाड तालुक्यातील नावलौकिक आणि ISO मानांकित कोकण विकास प्रबोधिनी संचालित मॉडर्न इंग्लिश स्कूल चोचिंदे शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व वर्धापन दिन मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी खास वैशिष्ट्य म्हणजे प्रेक्षकांना जगप्रसिद्ध जादूगार जितेंद्र रघुवीर यांच्या जादूचे प्रयोग मोफत दाखवण्यात आले. प्रेक्षकांनी देखील थंडीची पर्वा न करता एखाद्या जत्रेच्या स्वरूपात गर्दी करून जादूच्या प्रयोगांसह स्नेहसंमेलनास दाद दिली.
पुढे काय होतंय? Double exchange mystery. चेतनला इथं स्टुलावर चादरीने झाकलाय, त्याला त्याचं डोकं हलवायला सांगू. त्याचा एक हात, त्याचा दुसरा हात, त्याचा एक पाय, त्याचा दुसरा पाय. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे प्रयोग जिथे जिथे दाखवलाय लोक आश्चर्यचकित झालाय. चेतन इथनं गायब झालाय. बघूया काय होतं. डबल एक्सचेंज मिस्ट्री वा. चेतनच्या जागी आला ओमकार. चेतन कुठे मागे लोकांच्या ते बेल वाजवत होता बघा. डबल एक्सचेंज मिस्ट्री.
शाळेच्या प्रांगणात भव्य व्यासपीठावर जादूच्या प्रयोगानंतर संपन्न झालेल्या वार्षिक स्नेहसंमेलन व वर्धापन दिन देखील मोठ्या दिमाखात पार पडताना शाळेचा पूर्ण प्रांगणासह आजूबाजूच्या दाटीवाटीने पालकांसह खाडीपट्टा व महाडवासियांनी गर्दी केली होती. सुरुवातीलाच व्यासपीठावरून प्रमुख अतिथी जादूगार जितेंद्र रघुवीर, प्राणप्रतिष्ठापना संस्थेचे अध्यक्ष पोटे, प्रबोधिनीचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संदीप सरकले, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अपेक्षा कारेकर, महाड पंचायत समिती माजी उपसभापती अमोल कारेकर, प्रबोधिनीच्या अध्यक्षा कुमुदिनी चव्हाण, रवींद्र चव्हाण या मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या चालू शैक्षणिक वर्षात तालुका, जिल्ह्यासह मुंबई विभागामध्ये नेमबाजी, थाळीफेक, गोळाफेक आदी खेळांमध्ये तसेच तालुका विज्ञान प्रदर्शनात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा ढाळ देऊन गौरव करण्यात आला. तर शैक्षणिक गुणवत्तेस प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे व पालकांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेत विजयी ठरलेल्या पालकांचा देखील सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागामध्ये इंग्लिश माध्यमाची शाळा माफक फीमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांसह शैक्षणिक गुणवत्तेस अग्रेसर ठेवून शाळेसह आपले व पालकांचे नाव उज्ज्वल करण्यासाठी अविरत प्रयत्नशील राहून गेली एक तप विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत भरीव प्रगती करत आहे. सावित्रीच्या लेकीने उभे केलेले शैक्षणिक मंदिर आज एका तपानंतर शैक्षणिक प्रगतीचा पताका मोठ्या गौरवाने गगनभरारी घेत असल्याचे चित्र विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या विविध कलेसह शैक्षणिक प्रगतीवर अधोरेखित होत आहे. 24 Taas Maharashtra Fast Raghunath Bhagwat, महाड.
निष्ठावंत मावळ्यांची तसेच आदर्शवान स्वराज्याची व अर्थातच आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये असलेले श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांची.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.